मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलचा उपसंपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, महाराष्ट्र मुख्य प्रतिनिधी व रिपोर्टर Ganesh Pradhan. लोकशाहीचा हक्क बजावण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संबंध भारतवासियांना दिला आहे. तुम्ही जर फक्त धर्माचे पाखंड करून वोट जिहाद सारख्या प्रवृत्तीस बाळगत असाल तर महाराष्ट्र त्याला धारा देणार नाही. चिखलीयेथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री. देवेंद्र फडणवीस साहेब यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी त्यांनी उपस्थित जनतेला संबोधित करताना यंदा देखील महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी नागरिकांना आवाहन केले. यावेळी जनतेचा प्रचंड जनसमुदाय उसळून आला होता.
पण या लोकांनी आता वोट जिहादचा नारा दिलेला आहे. सांगितलेलं आहे, जर भारतीय जनता पक्षाला पराजित करायचं असेल तर वोट जिहाद करा. पण एक मागणी त्यांची मतांच्या लाचारी करता यांनी जी मान्य केली ती मागणी अशी आहे की या ठिकाणी जर आमचं सरकार आलं तर दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस जेवढ्या महाराष्ट्रात दंगली झाल्या त्या दंगलीमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या सगळ्या केसेस काढून घेण्यात येतील, अशा प्रकारची मागणी म्हणजे हिंदूंना दंगेखोर ठरवायचं आणि मुसलमानांवरच्या केसेस आम्ही काढून घेऊ अशा प्रकारचं लांगुल चालन यांनी सुरू केलेलं आहे. आणि आता तिथपर्यंत थांबलेले नाहीत. जरा लावा ते नो-, नोमानी काय म्हणतात, जरा लावा, यांना देखील दिसू द्या हे काय चाललंय. हे तुम्ही सगळे लोक मिळून या ठिकाणी बघा कशा प्रकारचं लांगुल.
और मैं ये बात जानता हूं कि महाराष्ट्र में अगर वो जीत गए तो वो दस्तूर नहीं बदल पाएंगे, लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूं कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहाँ वो जीत गए, वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद उनके हौसले बहुत बुलंद हो जाएंगे। तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल, मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल, जिसके सिपे सालार हैं, जिसके सिपे सालार हैं सिपे शरद पवार, शरद पवार। मुझे मालूम है लोकसभा के इलेक्शन में आपके कुछ लोगों ने बीजेपी का साथ दिया था। ऐसे लोगों का हुक्का पानी बंद होना चाहिए, ऐसे लोगों का सोशल बाइकआउट होना चाहिए।
या ठिकाणी वोट जिहादचे नारे दिले जातात आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला जर मत दिलं तर त्याचा सामाजिक बहिष्कार करून टाका असं सांगून या ठिकाणी हे जर लोक वोट मागत असतील, या ठिकाणी वोट जिहादच्या माध्यमातून आम्ही.